महाराष्ट्रातील महिला सुरक्षेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. बीड जिल्ह्यातील पाटोदा येथे महिला दिनाच्या दिवशीच पोलीस अंमलदार उद्धव गडकर याने महिलेवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली. पीडितेने काही कारणास्तव पाटोदा पोलीस ठाण्यात भेट दिली होती, जिथे आरोपीने तिच्याशी फोन नंबरची देवाणघेवाण केली. महिला दिन कार्यक्रमाच्या बहाण्याने तिला स्टेट बँक जवळील एका घरात नेऊन अत्याचार केला. विरोध केला असता तिला चोरीच्या खोट्या गुन्ह्याची धमकी देण्यात आली. 8 मार्च रोजी दुपारी 1 वाजता घडलेल्या या घटनेनंतर महिलेने तक्रार दाखल केली. पोलिसांनी तिला वैद्यकीय तपासणीसाठी पाठवले असून आरोपीवर गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. maharashtra TV24 करिता धानसिंग साळुंके, खर्डा.
यातील फिर्यादी महिला ही 25 वर्षाची असून मूळ राहणारे गेवराई तालुक्यातील आहे आणि सध्या पुण्यामध्ये राहत आहे. 10-15 दिवसापूर्वी आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार गडकर यांच्याशी त्यांची ओळख झाली. त्यानंतर आज ती पुणे ते बीड येथे जात असताना गडकर यांनी त्यांना फोन करून कळवले की आज पोलीस स्टेशनला कार्यक्रम आहे, तर त्या अनुषंगानं उतरणार असेल तर उतर. त्यानुसार ती बसवरून उतरली आणि तिला स्टेट बँकेजवळ यायला सांगितले. त्यानंतर गडकर हे तिथं पोचले. मोटरसायकलने हे त्यांच्या स्वतःच्या घराकडे जायला लागले, एका रूमकडे जायला लागले थोडक्यात, आणि महिला त्यांच्या पाठीमागे गेली. तिथं गेल्यानंतर महिलेच्या लक्षात आलं की रूममध्ये कोण नाही, एकटीच आहे, म्हणून तिनं आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला. तर या आरोपीने त्यांच्या कानाखाली मारली एक आणि तुला चोरीच्या गुन्ह्यात अडकून टाकेल अशी म्हणून बलात्कार केला. या अनुषंगानं पोलीस स्टेशन पाटोदा येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.